आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्म रतिवाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पिवो शांती. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन जे सर्वाई सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजे जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजय हुआ वेजी. एतमणी श्री विश्वेश्वर राव हा होईल दान पसाव येणीवरी ज्ञानदेव सुखिया झाला वरी ज्ञानदेव सुखिया झाला, घेनी वरी ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.